मुंबई महापालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी जोर लावलाय. मात्र या निवडणुकीत बाजी मारण्यासाठी भाजपा प्रणित महायुती आघाडीनं अर्थनीतीचा वापर केल्याचं दिसून येतंय. गेल्या तीन वर्षांमध्ये मुंबई महापालिकेनं विकास कामांसाठी वितरित केलेला नव्याण्णव टक्क्यांहून अधिक निधी महायुतीच्या आमदारांच्या मतदारसंघातील प्रभागांना दिला गेलाय. इंडियन एक्सप्रेसनं माहिती अधिकार कायद्याअंतर्गत ही माहिती मिळवली आहे. याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता आणि आपण पाहताय loksatta लाईव्ह. फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान रस्ते दुरुस्ती, गटार सुविधा सुधारणा, आरोग्य सुविधा आणि परिसराचं सौंदर्यीकरण यासारख्या बाबींसाठी महापालिकेनं एक हजार चारशे नव्वद पूर्णांक सहासष्ट कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर केला. त्यात एक हजार चारशे शहात्तर पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपये भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या सत्ताधारी पक्षांच्या विधानसभा व विधान परिषदेतील आमदार, खासदार यांच्या अखत्यारीतील भागांमध्ये दिला गेला. सर्वाधिक वाटा हा भाजपच्या आमदारांना म्हणजेच एक हजार शहात्तर पूर्णांक सात कोटी रुपये इतका मिळालाय. त्यानंतर शिवसेना शिंदे गटातील आमदारांना तीनशे बहात्तर पूर्णांक सात कोटी रुपये मिळाले. या काळात विरोधी पक्षांना फक्त तेरा पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रुपये किंवा शून्य पूर्णांक नऊ कोटी निधी देण्यात आला आहे आणि तोही काँग्रेसचे आमदार अमीन पटेल यांच्या मतदारसंघात देण्यात आला आहे. पटेल हे मुंबादेवीचं प्रतिनिधित्व करतात. दक्षिण मुंबईतील अल्पसंख्याकांची लोकसंख्या असलेल्या या मतदारसंघात हा निधी देण्यात आलाय. मात्र शिवसेना ठाकरे गटाचे सर्व दहा आमदार, काँग्रेसचे दोन आणि सपाचे एक आमदार यांना निधी मिळालेला नाही. या आकडेवारीकडे एक जर नजर टाकली तर चालू आर्थिक वर्षात आतापर्यंत तीनशे साठ कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत, तेही सर्व सत्ताधारी आमदारांच्या मतदारसंघामध्ये. घाटकोपर पश्चिमचे भाजपचे आमदार राम कदम यांना सर्वाधिक सत्तर कोटींचा निधी वितरित झालाय. त्यानंतर भाजपचे योगेश सागर यांना सदुसष्ट पूर्णांक सत्तेचाळीस कोटी तर, तर अतुल भातखळकर यांना सहासष्ट पूर्णांक सहा कोटी रुपये इतका निधी वितरित झाला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधीच्या महिन्यांमध्ये जवळपास सर्व विरोधी आमदारांना निधी मिळाला नाही, तर सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना चारशे सदुसष्ट कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम दिली गेली. ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान पंधरा ऑक्टोबर रोजी आचारसंहिता लागू होण्याच्या काही आठवड्यांपूर्वी सत्ताधारी आघाडी भाजप आणि शिवसेना शिंदे यांच्या तेवीस आमदारांना एकूण तीनशे सत्तावन्न पूर्णांक तीन कोटी रुपये नागरी निधी वितरित झाला, तर काँग्रेसचे आमदार अमीन पटेल यांना तीन पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपये इतका निधी मिळाला. यामध्ये सत्ताधारी विधान परिषद आमदारांनाही अधिक निधी देण्यात आलाय, मात्र विरोधी पक्षाच्या पाच आमदारांना निधी मिळाला नाही. शिवसेना ठाकरे गटाचे सचिन अहिर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुनील शिंदे यांनी विकास कामांसाठी निधी मागितलेला. तेच भाजपचे विधान परिषदेचे आमदार प्रवीण दरेकर यांना सर्वाधिक तेहतीस कोटी रुपये इतका निधी देण्यात आलाय.
निधी वाटपातील या असमतोलाला सुरुवात फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये सुरू करण्यात आलेल्या धोरणानं झाली. मार्च दोन हजार बावीस मध्ये प्रशासकांकडे महापालिकेचा कारभार देण्यात आला, तेव्हा नगरसेवकांच्या अनुपस्थित आमदार आणि खासदारांना दोनशे सत्तावीस प्रभागांसाठी विकास कामं प्रस्तावित करण्याचे अधिकार देण्यात आले. प्रत्यक्षात या धोरणात आमदार आणि खासदारांनी उपस्थित केलेल्या मागण्यांवर आधारित निधी देण्याचे अधिकार मुंबईच्या पालकमंत्र्यांकडे केंद्रित करण्यात आले. त्यानुसार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शिवसेनेचे दीपक केसरकर आणि भाजपचे मंगल प्रभात लोढा आणि ह्या वर्षी जानेवारीपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे आशिष शेलार हे पालकमंत्री आहेत. मात्र या निधी वाटपात कोणताही पक्षपात झालेला नाही असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. मुंबई महापालिकेच्या नियमानुसारच काटेकोरपणे निधी वाटप करण्यात आल्याचं ते म्हणाले आहे. मात्र समोर आलेली ही आकडेवारी काहीतरी वेगळंच चित्र दर्शवते. दरम्यान मुंबईत विकास निधीच्या या असमान वाटपावरून माजी मुख्य वित्त अधिकारी मोहनदास पै यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवर टीका केली. देवेंद्र फडणवीस सरकारनं असं करणं अत्यंत चुकीचं आहे. सर्व नागरिक आणि प्रभागांना विकासासाठी सामाजिक निधी एक समान मिळाला पाहिजे. कोणत्याही राजकीय पक्षाकडून असं मनमानी आणि एकतर्फी निधीचं वाटप अत्यंत चुकीचं आहे, अशी पोस्ट त्यांनी केली आहे. दरम्यान माहिती अधिकारातून समोर आलेल्या या संपूर्ण आकडेवारी संदर्भात आपलं मत काय आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि असेच अधिक व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा loksatta live.